नापिकी, कर्जबाजारीपणामुळे युवा शेतकऱ्याने केली आत्महत्या, विष प्राशनाने संपवली जीवनयात्रा, शेळी परिसरात हळहळ. शेळी येथील 23 वर्षीय युवा शेतकऱ्याने नापिकी व कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना शेळी येथे दिनांक 9 डिसेंबर रोजी घडली आहे. मनमिळाऊ स्वभावाचा युवक म्हणून तो परिसरात ओळखला जात होता. शेळी गावात ही बातमी समजताच अनेकांना याचा धक्का बसलाय. त्यांच्या अकाली निधनाने हळहळ व्यक्त होत आहे. कापसाला भाव मिळत नसल्याने व कर्जाच्या चिंतेने तो अस्वस्थ होता. यातूनच त्याने टोकाचा निर्णय घेतल्याची प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. ही घटना 9 डिसेंबर रोजी दुपारी घडली असून शेळी येथील मृतक अमृत हरिदास आडे, वय 23 वर्ष यांच्याजवळ वडिलांच्या नावे 3.5 एकर शेती आहे. यावर कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत होता. यंदा या शेतात कापसाचा पेरा केला. नापिकीचे स्पष्ट संकेत मिळत असल्याने तो चिंतेत होता. उत्पन्नातून कर्ज देऊन कुटुंबाचा उदरनिर्वाह, कुटुंबियांची जबाबदारी पूर्ण होईल अशी त्याला आशा होती. मात्र पावसाच्या लहरीपणामुळे पिकाला जबर फटका बसला. त्यामध्ये कापसाचे उत्पन्न न आल्याने शेतकरी खचून गेला. आपल्यावर अवलंबून असलेले आई वडील, भाऊ, त्यामध्ये यवतमाळ जिल्हा बँकेचे 62,000 थकीत कर्ज असलेले पीक कर्ज, इतर खाजगी कर्जांच्या चिंतेमुळे अमृतने आपल्या राहत्या घरी घरच्या शेतात गेल्याचं पाहून घरचे लोक शेतात गेल्याचं पाहून दुपारी विषारी औषध प्राशन करून जीवनयात्रा संपवली. त्याच्या मागे आई वडील व भाऊ असा आप्त परिवार आहे. त्याच्या निधनाने गावावर शोककळा पसरली.